नमस्कार, मी Gurubal Mali. आपण पाहत आहात Mahadhurala YouTube channel. आपलं सर्वांचं मनापासून मी स्वागत करतो. आपण रोज एका वेगळ्या राजकीय विषयावर चर्चा करतो. आजचा विषय खरं तर आपल्या सगळ्यांच्या परिचयाचा आहे, कारण रोज आपण राजकारणात हा विषय अनुभवत असतो, बघत असतो. तो विषय आहे खांद्यावर बंदूक ठेवून शिकार करणं. राजकारणात एखाद्याच्या खांद्यावर बंदूक ठेवून शिकार करण्याची जी काय प्रथा आहे याचा अनुभव या राजकारणात सातत्यानं आपल्याला येत असतो. कारण निवडणुका कोणतीही असो, लोकसभा असो, विधानसभा असो दे, महापालिका असो किंवा जिल्हा परिषद, अगदी ग्रामपंचायत निवडणुकीच्या पातळीपर्यंत एखाद्याच्या खांद्यावर बंदूक ठेवून आपल्या विरोधकांची, कधीकधी आपल्यासोबत असलेल्यांचीही शिकार केली जाते. राजकारणात अशी शिकार अनेक जण झाले, शिकारी मोठे झाले, पण ज्यांची शिकार झाली ते मात्र राजकारणातून बाहेर पडले गेले. पण अशा कठीण परिस्थितीत काही वेळा असे काही जण जे तगले ते पुढं राजकारणात मोठेही झाले. आपण गेल्या 75 वर्षाचा अनुभव पाहता अनेक मोठ्या पक्षांनी सुद्धा छोट्या पक्षांच्या खांद्यावर बंदूक ठेवून आपल्या विरोधकांची शिकार केलेली आहे. म्हणजे अगदीच आपण उदाहरण घ्यायचं ठरलं तर भाजपचं घेऊ शकतो. भाजपनं महाराष्ट्रात शिवसेनेच्या खांद्यावर बंदूक ठेवून अनेक वर्षे काँग्रेसची शिकार केली. अगदी अलीकडं शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचीही शिकार मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या खांद्यावर बंदूक ठेवून केली. शरद पवारांची शिकार कशी केली हे आपल्याला ज्ञात आहे, कारण अजित पवारांच्या खांद्यावर बंदूक ठेवून शरद पवारांची शिकार झाली. ती शिकार कधी झाली कळालंही नाही. म्हणजे ही अतिशय महत्त्वाची उदाहरणं आहेत. यापेक्षा अनेक महत्त्वाची काही उदाहरणं आपल्याला पाहावी लागतील. गेल्या लोकसभा निवडणुकीत वंचित विकास आघाडीच्या खांद्यावर बंदूक ठेवण्यात आली. यामुळं महाविकास आघाडीचे 10 ते 12 खासदार पराभूत झाले. जनसुराज्य शक्ती पक्षाच्या खांद्यावर कोल्हापूर जिल्ह्यात बंदूक ठेवण्यात आली. यामुळे शिवसेनेचे जवळजवळ 5 ते 6 आमदार पराभूत झाले. कारण 10 वर्षापूर्वी तब्बल 6 शिवसेनेचे उमेदवार निवडून आले होते, पण गेल्या निवडणुकीत हा आकडा 1वर आला. तो 1वर का आला, यामध्ये भाजपचा कितपत शिकारीचा डाव होता हे आपल्याला पाहावं लागेल. ही शिकार केवळ भाजपच करते असे नाही, तर काँग्रेसनेही हेच केलेलं आहे, कधी कधी शिवसेनेनेही हेच केलेलं आहे. अगदीच ताजं उदाहरण पहा, सांगली जिल्ह्यात विशाल पाटील यांची ज्या पद्धतीने शिकार झाली यामध्ये कोण आहे?
काही काँग्रेसचे नेते आहेत, काही राष्ट्रवादीचे नेते आहेत. याच नेत्यांनी विशाल पाटील यांची शिकार करण्याचा, म्हणजे त्यांची उमेदवारी मिळू नये या पद्धतीनं शिकार करण्याचा प्रयत्न झाला आणि ती शिकार यशस्वी झाली. त्यांना उमेदवारी काँग्रेसची मिळाली नाही. ताकद असूनही, निवडून येण्याची क्षमता असूनही विशाल पाटील यांना काँग्रेसनं तिकीट दिलं नाही. हे तिकीट दिलं नाही की कुणीतरी त्यांच्या खांद्यावर बंदूक ठेवून शिकार केली हे आपल्याला लक्षात येईल. कार्यकर्त्यांचा खांदा अनेकदा हे नेते शिकार करण्यासाठी वापरतात हे आपल्याला माहीत आहे. फक्त कार्यकर्तेच नव्हे तर कधी कधी विरोधी नेते यांचाही वापर केला जातो. मग अशा वेळी कशाचं आमिष दाखवलं जातं? एकतर पदाचं आमिष दाखवलं जातं, कधी पैशाचं आमिष दाखवलं जातं, तर कधी कधी अन्य काही आमिष दाखवून शिकार ही केली जाते. गेल्या अनेक वर्षापासून ही शिकार नवीन नाही आपल्याला. गेल्या लोकसभा निवडणुकीत कोल्हापूर जिल्ह्यात satejpatil यांना धनंजय महाडिक यांची शिकार करायची होती, तेव्हा त्यांनी संजय मंडलिक यांचा खांदा वापरलेला आहे. अशा निवडणुकीत अनेकदा अशा जे काय शिकारीच्या नवल नवल कथा आहेत त्या पुढे येत राहतील. बऱ्याच वेळा दुसऱ्यांच्या काठीनं साप मारणे किंवा विंचू मारणे हा जो प्रकार, ही जी म्हण आहे ती शिकारीचाच भाग आहे. म्हणजे दुसऱ्याच्या खांद्यावर बंदूक ठेवायची आणि आपली शिकार साधायची. ही करत असताना आपलं राजकारण कसं भक्कम होईल, आपण कसं निवडून येऊ किंवा आपलं राजकीय हेतू कसा साध्य होईल हे महत्त्वाचं मानलं जातं. यामध्ये नेते किंवा कधी कार्यकर्ते, कधी नातेवाईक, कधी समर्थक या सगळ्यांचा वापर केला जातो. अगदी कार्यकर्ते सुद्धा अनेकदा नेत्यांच्या खांद्यावर बंदूक ठेवून आपली शिकार करतात, कारण या कार्यकर्त्यांनाही अनेकदा आपल्या समोरच्या विरोधकांची, समर्थकांची शिकार करायची असते, त्यांची ताकद कमी पडते. अशा वेळी आपल्या नेत्यांचा खांदा त्यासाठी ते वापरलं जातं. अगदी सांगली जिल्ह्यातलं एखादं उदाहरण आपण जुनं बघितलं तर वसंतदादा घराण्यानं लोकसभा निवडणुकीत किंवा विधानसभा निवडणुकीत कधी हार पत्करली नाही, पण जेव्हा विष्णुपंत पाटील निवडणुकीला उभारले तेव्हा मात्र संभाजी पवारसारख्या नवख्या उमेदवारांचा पराभव झाला. हे कशाचं द्योतक होतं? हे शिकारीचंच होतं. म्हणजे वसंतदादा घराण्यानंच ही शिकार केली होती. म्हणजे आपला जवळचा असू दे, लांबचा असू दे, राजकारणात सगळ्यात महत्त्वाचं असतं की माझी ताकद कशी वाढेल, मला सत्ता कशी मिळेल. मग त्यासाठी राजकारणात कोणत्याही स्तरावर जायला, कोणाच्याही खांद्यावर बंदूक ठेवायला नेते, पक्ष, कार्यकर्ते हे तयार असतात. आपल्याला अनेकदा काही उदाहरणं आपण बघतो. ही उदाहरणं भविष्यातही आपल्याला नक्की दिसतील. भूतकाळात तर उदाहरणं भरपूर आहेत. म्हणजे लोकसभा निवडणुकीत एकमेकांच्या खांद्यावर बंदूक ठेवून विधानसभेची तयारी केली जाते. सध्या आपण बघतो की विधानसभा निवडणूक एक 5-6 महिन्यानं होणार आहे, पण या निवडणुकीत एखाद्याची शिकार करायची असेल तर त्याची तयारी आत्तापासून अनेकांनी सुरू केलेली आहे. एकमेकांचा खांदा आता वापरलं जात आहे. कारण यापूर्वी कोल्हापूर जिल्ह्यात रत्नाप्पाण्णा कुंभार असू दे, बाळासाहेब माने असू दे किंवा अन्य कोणी, या अनेकांनी अनेकदा एकमेकांचा खांदा वापरून शिकार केलेली आहे. त्यामुळं या शिकारीला महत्त्व आहे ते राजकारणात आपलं जे काही ध्येय आहे ते साधण्याचं. हे ध्येय साधण्यासाठी या पद्धतीची शिकार केली जाते. म्हणजे याला नीतिमूल्ये महत्त्वाची मानली जातात का? बऱ्याच वेळा मानली जात नाहीत. नीतिमूल्यापेक्षा आपलं ध्येय निश्चित करणं किंवा आपलं ध्येयानुसार पुढच्या हालचाली आपल्यानुसार पुढच्या हालचालीवर मात करणं किंवा आपलं ध्येय साध्य करणं याला राजकारणात महत्त्व असते. हेच ध्येय साध्य करण्यासाठी अलीकडं एकमेकांचा खांदा वापरण्याचा प्रकार वाढलेला आहे. खांद्यावर बंदूक ठेवून दुसऱ्याची शिकार करण्याचे प्रकार वाढलेले आहेत. यामुळे नीतिमूल्ये निश्चितपणे घसरलेले आहेत. पण राजकारणात काहीही, कुठेही, कधीही आपण करू शकतो हा एक विश्वास काही नेत्यांच्या मनात निर्माण झालेला आहे. त्यासाठी एक मुलामा लावला जातो. राजकारणात कुणीही कुणाचा शत्रू नाही. यामुळं याच मूल्यावर आधारित हे राजकारण अतिशय खालच्या पातळीवर जातं आहे, पण त्याला फारसं महत्त्व दिलं जात नाही. कारण निवडून येणं या एकाच गोष्टीला महत्त्व दिलं जातं. पण या निवडून येणे या एकाच गोष्टीला महत्त्व देत असताना आपण राजकारण कुठल्या थरावर नेतो याचा विचार केला जात नाही, हे अतिशय खेदजनक आहे. यापुढंही म्हणजे लोकसभा निवडणुकीत असू दे किंवा यापुढच्याही विधानसभा निवडणुकीत असू दे, हे एकमेकांच्या खांद्यावर बंदूक ठेवून दुसऱ्याची शिकार करण्याची जी काय प्रथा आहे ही चालू राहील, त्यात खंड पडणार नाही हे मात्र निश्चित. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर निश्चितपणे शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद.